नमस्कार, रिपब्लिकन आवाज न्यूजच्या स्टुडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी आहेत रिपब्लिकन युवा मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुलजी डंबाळे. राहुलजी नमस्ते. आपला मी काही प्रश्न या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्याला विचारू इच्छितोय. सध्याची निवडणूक प्रचंड गाजतीय, वेगवेगळ्या मुद्द्यांभोवती ती फिरवली जाते. पण 2000ची ही जी निवडणूक आहे ती का महत्वाची आणि तुम्हाला त्यातले महत्वाचे मुद्दे कोणते वाटतात?
मी सर्वप्रथम रिपब्लिकन आवाज न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना धन्यवाद देतो की ही इंटरव्ह्यू माझ्यासाठी त्यांनी स्पेशल अपॉइंट केलेली आहे. 2024ची ही लोकसभा निवडणूक अनेक अर्थानं महत्वाची आहे. या देशामध्ये मागील 10 वर्षामध्ये बेरोजगारीचा दर हा उच्चांकी आहे, महागाईचा दर हा उच्चांकी आहे, त्याच वेळेला दारिद्र्य रेषेखालील जनता यांची जी संख्या वाढलेली आहे ती देखील उच्चांकी आहे. सरकार 5 ट्रिलियन इकॉनॉमीची भाषा करते, परंतु त्याच वेळेला या सरकारचा 10 वर्षानंतरच्या कार्यकालानंतरचा मुख्य प्रचार हा जारी रहेगा मुफ्त अनाज, 80 कोटी लोकांना मोफत धान्य वाटप करण्याची त्यांची घोषणा आहे. यावरूनच या देशाची आर्थिक स्थिती काय आहे ती लक्षात येते आणि त्यामुळे ही निवडणूक पुढच्या 25 वर्षाचं भवितव्य निश्चित करणारी निवडणूक असल्यामुळे आपण या निवडणुकांकडे अत्यंत जबाबदारीने पाहिलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि त्यासाठी सुरुवातीलाच मी एक आव्हान करतो सर्वांना, आपण सर्वांनी आपलं मतदानाचा हक्क हा बजावला पाहिजे आणि त्यासाठी आता आपण आपल्या निवडणुकांच्या स्लिपा, मतदार स्लिपा आपल्याकडे आल्यात का नाही याची काळजी घेतली पाहिजे. नसल आल्या तर त्या मिळवल्या पाहिजेत. त्या मिळवण्यासाठी आपण कोणत्याही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधायला हवा. कार्यकर्त्यांशी संपर्क साधत नसला तर पोलिंग बूथवर जावं आणि तिथून आपण ह्या मतदानाच्या स्लिप घ्याव्यात आणि मतदान करावं. मतदान करणं हा लोकशाहीत तुमचा अधिकार आहे, ते राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि त्यामुळे या महत्वाच्या निवडणुकांसाठी आपण मतदान करावं ही मी सुरुवातीलाच अपेक्षा व्यक्त करतो आपल्याकडे.
राहुल सर, सध्या संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे असा आक्षेप विरोधकांकडून घेतला जातो देशभरात. खरंच संविधान धोक्यात आहे? तुमचं काय मत?
मी या बाबीशी सध्या सकारात्मक आहे. खरं तर संविधान धोक्यात आहे हे आम्ही काँग्रेस सत्तेत असताना सुद्धा बोलत होतो. आंबेडकरी चळवळीसाठी संविधान हा अतिशय महत्वाचा विषय, म्हणजे संविधान हा अनेकांसाठी राजकीय विश्लेषणाचा विषय आहे, अनेकांसाठी राजकीय लाभाचा विषय आहे, अनेकांसाठी फक्त तो एक कायद्याचा पुस्तक म्हणून पाहण्याचा विषय. परंतु संविधान, कॉन्स्टिट्यूशन हा आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याचा, मी परत एकदा शब्द वापरतो, आंबेडकरी चळवळीतील प्रत्येक कार्यकर्त्याचा DNA आहे. तो भारतीय संविधानासाठीच जगतो, भारतीय संविधानाच्या अंमलबजावणीसाठी जगतो आणि तो भारतीय संविधानाच्या घटनांचा पुढे घेऊन जाण्यासाठी जगतो. त्यामुळं संविधान धोक्यात आहे का या विषयावर मी सविस्तर विवेचन केलेलं आहे. फार मोठं अनालिसिस केलेले आहे. मागच्या 2 वर्षापासून आम्ही देशभर फिरतोय. देशभरामध्ये फिरत असताना आम्ही वेगवेगळ्या घटकांशी चर्चा करतोय, ज्याच्यामध्ये मायनॉरिटी आहेत, आदिवासी आहेत, दलित आहेत आणि कॉन्स्टिट्युशनल एक्सपर्ट आहेत, लॉ एक्सपर्ट आहेत. यांच्याशी ज्या वेळेला आम्ही चर्चा केली त्यावेळेला एक गोष्ट स्पष्ट झाली की होय, भारताचं संविधान धोक्यात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेली संसदीय लोकशाही प्रणाली आज धोक्यात आहे. मी थोडंसं धाडसानं अधिक बोलेल. जे वास्तव आहे की खरं तर संविधानाला धोका आहे हा शब्द अपुरा आहे, हा शब्द हवेत नाही. मी तर असा अनुभव आणखी सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं भारतीय संविधान पॅरलाइज केले गेलेले आहे. पॅरलाइज केले गेले याच्यासाठी माझ्याकडे शेकडो उदाहरण आहे, त्यावर आपण सविस्तर चर्चा करू. पण मला असं वाटतं की जे कोणी आंबेडकरवादी असतील, जे कोणी संविधानाच्या बाबतीत चिंता व्यक्त करणारे असतील आणि जे कोणी या देशामध्ये संविधान राहिलं पाहिजे असं मानणारे असतील, किंबहुना या देशामधल्या सर्व नागरिकांचा समान विकास व्हावा असं ज्यांना वाटतं त्या सर्वांनी भारतीय संविधान धोक्यात आहे हे लक्षात घेऊन ज्या भारतीय जनता पक्षानं, नरेंद्र मोदी सरकारनं भारतीय संविधान धोक्यात आणलेले त्यांच्या विरोधामध्ये मतदान करायला हवं असं माझं एक पहिलं आव्हान या ठिकाणी होतं.
आता तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि संपूर्ण संविधानाचा उल्लेख केला. मला एक दिसतंय की बाबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित झालेले अनेक गट, अनेक नेते सध्या संपूर्ण देशभरात कार्यरत आहेत. संविधान जर धोक्यात आहे अशी जर स्थिती आहे तर हे नेते वेगवेगळे गट घेऊन काय त्यांनी एकत्र यायला नको का? तुमचं काय मत?
खरं तर एक आंबेडकरी कार्यकर्ता म्हणून मला ही बाब अत्यंत त्रासदायक ठरते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान धोक्यात आहे, नव्हे ते पॅरालाइज केले गेलेले आहे. आणि तरी सुद्धा पारंपरिक आंबेडकरवादी नेते असणारे, मग ते बाळासाहेब आंबेडकर असतील, रामदासजी आठवले असतील किंवा राष्ट्रीय पातळीवरील बहन मायावती यांचा बहुजन समाज पक्ष असेल किंवा रामविलास पासवान यांचा मुलगा आता जो काय पक्ष चालवत आहे तो, हे सगळे लोक हे वेगवेगळ्या डायसवर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भारतीय जनता पक्षाला सहाय्य होईल अशी भूमिका घेत आहेत का? आणि त्याचा मला फार त्रास होतोय. त्याचं मी कारण त्याच्या अगोदर मी सांगतो, माझ्या अनेक मित्रांना ते आवडणार नाही कदाचित की मी भारतीय संविधानाला पॅरलाइज का शब्द वापरतोय. तर मी एक सांगतो तुम्हाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक वाक्य वापरलं होतं संविधान देताना की एखादं संविधान कितीही चांगलं असलं परंतु ते राबवणारे लोक जर चांगले नसतील तर कितीही चांगलं असलेलं संविधान हे वाया जातं, त्याचा काहीही अंमल होऊ शकत नाही, त्याचा काही उपयोग नाही आणि ते पॅरलाइज होऊ शकतं. मी तीच गोष्ट या ठिकाणी बोलते. काय संविधानची अंमलबजावणी चालू आहे का? अजिबात नाही. मग नेमकं काय चाललंय की ज्याच्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या संविधानाला धोका आहे असं वाटतं? तर त्याचं मुख्य कारण असं आहे की मला या भारतीय संविधानानं फंडामेंटल राईट्समध्ये काही मूलभूत अधिकार दिलेले, त्यामध्ये मी कोणता धर्म आचरावा हे मी ठरवणार ना.
बरोबर.
मी कोणता धर्माचं असं अनुसरण करायचं, मी कोणता धर्म आचरणात आणायचा हे सरकार कसं ठरवू शकतं? पिढ्यानपिढ्या दलित म्हणून, आदिवासी म्हणून माझं जर या विशिष्ट धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये जर मला हे जात असेल, दाखवलं जात असेल, तर त्यातून बाहेर पडण्याची मुभा मला नाही का?
आणि ती विचार कर.
त्यातून बाहेर पडण्याचा अधिकार मला नाही का? तर तो निश्चित भारतीय संविधानाने दिले. मी कोणत्या धर्माची रिलिजियस प्रॅक्टिस करावं याचा मला पूर्ण अधिकार आहे, परंतु या सरकारनं तो नाकारलेला. धर्मांतरण विरोधी कायदा यांनी अस्तित्वात आणलेला आहे. आज सकाळी मी लोकमत पेपर वाचत होतो, त्या पेपरमध्ये सुद्धा छत्तीसगडला धर्मांतरण विरोधी कायदा अस्तित्वात येणार आहे असं त्यांनी सांगितलं. यापूर्वी अनेक राज्यांमध्ये. मग मी काय करावं? हे सरकार धर्म कोणता धर्म आचरावं हे भारतीय संविधानावरचं अतिक्रमण नाही का? ती भारतीय संविधानाला पॅरालाइज करण्याची सिस्टम नाही का? दुसरी महत्वाची बाब त्याच्यामध्ये हे आहे की मी काय बोलावं, मी कोणता विचार व्यक्त करावा याचा अधिकार माझा आहे. हा, मला ते बंधन आहे की माझ्या विचारामुळे इतर कोणाची स्वातंत्र्यता, स्वायत्तता किंवा त्यांना त्रास होईल असं वर्तन माझ्याकडे झालं नाही, हे मी मान्य केलेलं आहे आणि ते मान्यच करावं लागतं. आणि तसं जर केलं तर मी गंभीर अपराधाला हे परत. परंतु आज सरकार मला माझा तो अधिकार नाकारतो. माझे अनेक सहकारी आहेत, सहकारी इन the sense मी त्यांना फेस टू फेस भेटलेलो आहे, परंतु मित्र युवा वर्ग म्हणून जे मी आहेत त्यांनी सरकारबद्दल असहमती दर्शवणारे वक्तव्य केले म्हणून त्यांना UAPA act सारख्या ठिकाणी तुम्ही जेलमध्ये टाकताय. ही काय परिस्थिती आहे? म्हणजे 6-6 वर्ष, 7-7 वर्ष विना जामिनाचे वक्तव्यांवरून ते जेलमध्ये आहेत, कोणतीही कृती न होता दहशतवादाची. अशा वेळेला मला असं वाटतं की माझं अभिव्यक्ती स्वातंत्र्य धोक्यात आले, ते फंडामेंटल राईट्स मध्ये आहे. तसंच मी काय खावं, तुम्ही काय खावं हे कोण ठरवणार आहे? हे सरकार ठरवू शकतं का? नाही, हे सरकार ठरवू शकत नाही. परंतु मी काय खावं हे देखील सरकार ठरवतंय. हे अतिशय गंभीर आहे. आणि अशा अनेक बाबी या नाही, अशा अनेक बाबी आहेत. म्हणूनच आमचं असं स्पष्टपणे म्हणणे की या देशामधलं भारतीय संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत कष्टपूर्वक लिहिलेलं आहे. मी इथपर्यंत सांगेल, शेवटी मी बघा, मी बाबासाहेब आंबेडकरांसाठी आयुष्य समर्पित केलेला कार्यकर्ता आहे. मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्राणपणाला लावून भारतीय संविधान दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्या व्याधी जडल्या गेल्या शेवटच्या टप्प्यामध्ये, हे भारतीय संविधान लिहित असताना जडलेले आहे आणि त्यातच त्यांचा अंत झालेला आहे, बाबासाहेबांचं निर्माण झालेलं, महापरिनिर्वाण झालेलं आहे. मग बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या भारतीय संविधानासाठी आपला प्राण त्यागलेला आहे, ते संविधान धोक्यात येत असताना आंबेडकरवादी नेते हे वेगवेगळी भूमिका का घेत आहेत, हा खरं तर वेदनादायी प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर मला मिळालेलं आहे, आणि त्या उत्तरातून मला एवढंच एक सांगायचे कार्यकर्त्यांना त्यांच्या किंवा मला स्वतःला समाजाला एक आव्हान करायचे की ही वेळ संविधान वाचवण्याची, ही वेळ संविधान वाचवण्याची आहे. आणि संविधानातलं जे मूलभूत तत्व आहे, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि सामाजिक न्याय, या धोरणाची कायम प्रतिबद्धता, कटिबद्धता ठेवत आपला पक्ष, आपला समाज आणि आपली संघटना यापेक्षा देश मोठा. अर्थात देश म्हणजे टेन्सीचा नकाशा नाही. देश हा विविध संस्कृती, विविध भाषा यांनी मिळूनच बनलेला आहे, परंतु या देशामध्ये जे सार्वभौमत्व अबाधित ठेवणं आवश्यक आहे, त्यासाठी आज आपल्याला देश फार महत्वाचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य मला या ठिकाणी फार महत्वाचं वाटतं. बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते की काही लोकांच्या मते आधी देश आणि मग धर्म, काही लोकांच्या मते आधी धर्म आणि मग देश. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय छान शब्द वापरलेला आहे की मी पहिल्यांदाही भारतीय आहे, मी दुसऱ्यांदाही भारतीय आहे आणि मी अंतिमतः देखील भारतीय आहे. त्यामुळं आंबेडकरी जनतेने आम्ही कोणत्या जातीचे, आम्ही कोणत्या विचारांचे, आम्ही कोणत्या पक्षाचे यापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही प्रथमतः आणि अंतिमतःही भारतीय आहोत. त्यामुळं भारतीय संविधानाला धोका निर्माण करणाऱ्या किंबहुना भारतीय संविधान बदलणारे जे पक्ष आहेत, जे सत्तेत आहेत, त्यांना सत्तेबाहेर करण्यासाठीच आम्ही आमचं मत देऊ. यासाठी राष्ट्रीय पातळीवर जरी काँग्रेस आणि इंडिया अलायन्सचा एक मोठा प्रयत्न यशस्वी होत असला तरी स्थानिक पातळीवर तुम्हाला ती मुभा आहे. जिथं भारतीय जनता पक्षाला हरवणारा सक्षम उमेदवार असेल त्याच उमेदवाराला तुमचं मत द्यायला हवं. पण तशी शक्यता फार अपवादात्मक स्थितीत आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी इंडिया अलायन्सला मोठ्या प्रमाणामध्ये मत द्यावं अशी माझी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो.
अत्यंत विस्तृत तुम्ही विवेचन केलं, पण मध्ये एक उल्लेख केला तुम्ही की युवा वर्ग आणि युवा वर्गाची अभिव्यक्ती राहते, पण आंबेडकरी विचाराने प्रेरित झालेले तरुण सध्या खूप चांगला विचार घेऊन पुढे जात आहेत, बऱ्यापैकी संघटित आहे, चांगलं काय वाईट काय त्यांना चांगलं कळतं. अशा तरुणांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
मी मगाशी सांगितलं की प्रत्येक आंबेडकरी व्यक्तीच्या DNA मध्ये कॉन्स्टिट्यूशन आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा अनेकांसाठी इलेक्शन आणि कलेक्शनचा विषय. मी परत शब्द वापरतो की अनेकांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा इलेक्शन आणि कलेक्शनचा विषय जरी असला तरी आंबेडकरी कार्यकर्त्यांसाठी मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा जगण्याचा, मरण्याचा आणि प्रगतीचा विषय आहे. आणि त्यामुळे तो प्रत्येक गोष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी रिलेट करूनच आपलं कार्य करतो, तो पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून आज अनेक लोक हे आंबेडकरवादी तरुणांना बहकवण्याचा प्रयत्न करतात. ते बहकणार नाहीत. पण मला या ठिकाणी एकच गोष्ट सांगायची आंबेडकरवादी तरुणांना विशेषतः की आंबेडकरी जनमत हे भारतीय जनता पक्षाच्या पराभवाचं. आंबेडकरी जनमत हे भारतीय संविधानाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय राष्ट्रवादाच्या विचारांना विरोध करणाऱ्या RSSच्या विचारधारेच्या विरोधात आहे. आणि मग ते आपलं बहुमूल्य मत, म्हणजे मी त्याला एक शब्द वापरतो नेहमी की इतरांचं मत मतदानाकडे पाहण्याचा दृष्टिकोन काय मला माहित नाही, परंतु आंबेडकरी चळवळीसाठी भारतीय संविधानाच्या अनुषंगानं देण्यात येणारं मत हे पृथ्वी मोलाचं मत, म्हणजे ह्या देश जगामध्ये विश्वामध्ये पृथ्वीचं जेवढं महत्व आहे तितकंच महत्व हे आपल्या मतांचं जर आहे तर आपलं मत हे भाजपच्या पराभवासाठीच वापरलं पाहिजे. कारण भारतीय जनता पक्षाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार मारायचा आहे. भारतीय जनता पक्षाला या देशातलं संविधान हद्दपार करायचं. एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, शेकडो त्यांचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी आम्हाला भारतीय संविधान बदलायचंय, 400 पार आम्हाला जागा त्यासाठी अशी स्पष्टपणे भूमिका घेत आहे. नरेंद्र मोदी त्याच्यावर खुलासा करतायत, पण तो खुलासा खोटेपणाचा आहे, तो खुलासा खोटेपणाचा आहे हे आंबेडकरी जनता जाणते. आणि त्यामुळे यंदाच्या वेळेला आपण कोणत्याही जाती अस्मितेमध्ये न अडकता, कोणत्याही नेतृत्वाच्या अस्मितेमध्ये न अडकता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचा भारतीय राष्ट्रवाद आणि फर्स्टली अँड लास्टली इंडियन म्हणूनच आपल्याला मतदान करायचं आहे. आणि आपलं मत कोणत्याही पद्धतीनं तिथल्या जात्यांध धर्मांध शक्तीला सहाय्यभूत ठरणार नाही याची आपल्याला काळजी करायची. आणि त्यामुळे आंबेडकरी तरुणांनी एक महत्वाची भूमिका घेतली पाहिजे आणि ती घेत आहे. मी तेही सांगतो, मी ती घेत आहे. कोणताही समाज हा एका पक्षाच्या मागे 100% नसतो. कोणताही विचार हा एका नेत्याच्या पाठीमागे 100% नसतो. कोणताही विचार हा एका पक्षाच्या मागे 100% नसतोच. तसंच आंबेडकरी समुदायाचं बऱ्यापैकी आहे. परंतु आंबेडकरी समुदायाची bottom line, hard bottom line ही सेक्युलरिझमची आहे, धर्मनिरपेक्षतेची आहे, सर्वसमावेशकतेची आहे. आणि म्हणून देश संकटात असताना, देशाचं संविधान संकटात असताना तो भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आपली भूमिका नक्कीच बजावतो.
राहुल सर, तुम्ही अत्यंत मोजक्या शब्दांमध्ये आणि परखडपणे आपली भूमिका मांडली, संविधान धोक्यात काय हे विशद केलं आणि आंबेडकरी तरुणांना एक दिशा देण्याचं काम, महत्त्वाचं मोलाचं काम आपण केलं. आपण आमच्याशी बोललात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.